आपण बघत आहे मित्रांनो का गेल्या सात आठ दिवसापासून भारतामध्ये एकच मुद्दा गाजतोय. तो मुद्दा असा आहे का निवडणूक रोखी. आणि हे निवडणूक रोखी प्रकरण काय आहे आपल्याला मित्रांनो, निवडणूक रोखे जर कळत नसेल तर त्याला गोंडस नाव आहे, त्याला म्हणतात इलेक्ट्रॉल बॉन्ड. आणि हे इलेक्ट्रॉल बॉन्ड प्रकरण असं आहे मित्रांनो का दोन हजार एकोणावीस साली भारतीय जनता पार्टीने एक नवीन योजना म्हणजे मोदी सरकारने का एक अशी योजना आणली का ज्या राजकीय पक्षांना काय समजा फंडिंग वगैरे आता आपण बघतो का सगळे राजकीय पक्ष आहेत, तर आता हे सगळेच राजकीय पक्ष मित्रांनो फंडिंगवरती चालतात. आणि जर एखाद्या उद्योगपतीला, एखाद्या व्यक्तीला जर एखाद्या राजकीय पक्षाला देणगी द्यायची असेल तर तुम्ही डायरेक्ट एस बी आयच्या ब्रांचमध्ये जाऊन ते पैसे तुम्ही भरू शकता. आणि मग एकंदरीत असे बरेच पैसे जमा झाले आणि मग त्याविरुद्ध कुणीतरी याचिका दाखल केली आणि मग नंतर सर्वोच्च न्यायालयाने ह्या गोष्टीमध्ये हस्तक्षेप केला आणि पंधरा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत सगळा डेटा एस बी आयला द्यायला सांगितलं. पहिल्यांदा तर एस बी आय डेटा देतच नव्हती आणि त्यानंतर मग ज्यावेळेस परत न्यायालयाने त्यांना परत आदेश दिले का द्यावाच लागेल म्हणून मग त्यांनी काल तो डेटा दिला. आता आपण बघितलं मित्रांनो तर ह्या डेटामध्ये असं उघड झालेलं आहे का बारा हजार करोड रुपये हे राजकीय पक्षांना भेटलेले आहेत. किती? बारा हजार करोड रुपये. आणि त्याच्यामध्ये अख्ख्यात जास्त म्हणजे सगळ्यात जास्त पैसे भेटलेले आहेत हे साडेसहा हजार करोड रुपये भारतीय जनता पार्टीला आणि जवळजवळ चौदाशे करोड रुपये भेटलेले आहेत हे मित्रांनो तृणमूल काँग्रेसला भेटलेत आणि जवळजवळ तेराशे करोड रुपये काँग्रेसला भेटलेत आणि मग बाकीच्या पक्षांना कोणाला शंभर कोटी, दीडशे कोटी असे पैसे सगळे भेटलेले आहेत. आता आपण एकंदरीत बघूया मित्रांनो का ह्यामध्ये कुणी किती दान दिलेलं आहे. आता आपल्याला सगळ्यांना वाटलं असेल बाबा टाटा देईल जास्त पैसे, अंबानी देईल, बिर्ला देईल, पण याच्यामध्ये त्यांचं कुणाचंच नाव नाही आहे. आता याच्यामध्ये मित्रांनो एका एक लॉटरी चालवणारी कंपनी आहे, त्या लॉटरी चालवणाऱ्या कंपनीवरती साधारणतः दोन तीन वर्षापूर्वी रेड पडली होती, रेड पडली होती ईडीची आणि मग ती रेड पडल्यानंतर ह्या लॉटरी कंपनीनं भारतीय जनता पार्टीला तेराशे करोड रुपये बॉन्डच्या स्वरूपात दिले. आणखीन एक मित्रांनो सगळ्यात विशेष महत्त्वाचं असं आहे का आपल्याला सगळ्यांना माहिती आहे एअरटेल मोबाईलची कंपनी एअरटेल. आता ह्या एअरटेलचे मालक भारती मित्तल. आता मित्रांनो यांचं जर तुम्ही मागच्या पाच वर्षाचा कंपनीचा ताळेबंद जर बघितला, आता मी काय मानत सांगत नाही, आपण साधं सोपं मित्रांनो गुगलला जा, Bharti Airtel last five year profit loss असं जर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला मागच्या पाच वर्षाचा सगळा डाटा येईल. आणि ह्या मागच्या पाच वर्षामध्ये भारती एअरटेल कंपनी ही मागची पाच वर्ष लॉसमध्ये होती आणि लॉसमध्ये असताना सुद्धा ह्या भारती भारती साहेबांनी म्हणजे सुनील भारती मित्तल साहेबांनी तीनशे तीस करोड रुपये भारतीय जनता पार्टीला दिले.
आता आपण एकंदरीत बघूया का नेमकी याच्यामध्ये कोणी किती पैसे दिलेले आहेत. आता एकंदरीत आपण बघा मित्रांनो, याच्यामध्ये सगळ्यात जास्त पैसे बघा मी तुम्हाला सांगितले दोन हजार बावीसला ईडीने एका कंपनीवरती कारवाई केली होती. त्या कंपनीचं नाव होतं Future Gaming and Hotel Services Limited. आणि मग त्याच्यानंतर ज्यादिवशी कारवाई झाली त्यानंतर या कंपनीने तेराशे पन्नास करोड रुपयाचे निवडणूक रोखे खरेदी केले. आता एकंदरीत आपण बघूया मित्रांनो कुणी किती पैसे दिले. आता आता याच्यात पहिला नंबर आहे मित्रांनो बघा, Future Gaming and Future Gaming and and Hotel Services Limited. आता यांनी तेराशे पन्नास करोड रुपये यांनी दिलेले. आणि नंबर दोनचं नाव आहे Megha Engineering and Infrastructure Limited. आता ही कंपनीनं पैसे दिलेत नऊशे सहासष्ट करोड रुपये. आणि ह्या कंपनीची खासियत अशी आहे, आता ह्या कंपनीची खासियत अशी आहे का ज्या वेळेस ह्या कंपनीनं चारशे क म्हणजे जवळजवळ किती चारशे दहा करोड रुपयाचे जे आपण म्हणूया पहिल्यांदा त्यांनी बॉन्ड खरेदी केले, त्याच्यानंतर त्यांना बरंच मोठं कॉन्ट्रॅक्ट भेटलं सरकारी, आणि त्याच्यानंतर परत त्यांनी पैसे भरले, त्याच्यानंतर परत त्यांना सरकारी कॉन्ट्रॅक्ट भेटलं. तर असं या कंपनीचं मित्रांनो कामकाज आहे. आणि त्यानंतरची कंपनी आहे विवेक सप्लाय चेन, आणि ही कंपनीनं मित्रांनो चारशे दहा कोटी रुपये यांनी ह्या राजकीय पक्षांना दिले. आणि त्यानंतर मित्रांनो वेदांता लिमिटेड, ह्या वेदांता लिमिटेडने दिलेली आहे चारशे करोड रुपये. वेदांता म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, तर या वेदांता कंपनीचे मालक अनिल अग्रवाल साहेब आहेत, म्हणजे का त्या कंपनीचे मालक अनिल अग्रवाल साहेब आहेत आणि त्यांच्यावरती सुद्धा सीबीआयची रेड पडलेली होती. त्यानंतरची कंपनी आहे मित्रांनो हल्दिया एनर्जी लिमिटेड, ह्या कंपनीनं तीनशे सत्याहत्तर करोड रुपये दान दिले. आणि नंतरची कंपनी आहे भारती एअरटेल. आता ह्या भारतीय भारती एअरटेल कंपनीनं जवळजवळ तीनशे चाळीस करोड रुपये हे राजकीय पक्षांना दिले. आणि आणखी पुढची कंपनी आहे मित्रांनो S L Mining and Industries Limited, ह्या कंपनीनं दोनशे चोवीस करोड रुपये दिले. आणि पुढची कंपनी आहे Western U P Power Transmission Company Limited, या कंपनीनं दोनशे वीस करोड रुपये दिले. त्या पुढची कंपनी आहे Keventer Food Park Infra Limited, या कंपनीने एकशे पंच्याण्णव करोड रुपये दिले. आणि त्या पुढची कंपनी आहे मदनलाल लिमिटेड, या कंपनीनं एकशे पंच्याऐंशी करोड रुपये दिले. आता ह्या अशा कंपन्या आहेत मित्रांनो. आता ह्या कंपन्या जवळजवळ टॉप टेन कंपन्या म्हणूया, तर ह्या टॉप टेन कंपन्यामध्ये कुठंही टाटाचं, बिर्लाचं, अदानीचं, अंबानीचं नाव नाही. मग विचार करा मित्रांनो, ह्या लोकांनी असे आता म्हणजे आता ह्या दहा आता आता हे जे दहा जण आहेत तर ह्या दहा जणांनी आपण म्हणूया त्यांनी टोटली व्हाईट करून पैसे दिले, म्हणजे काय त्यांनी डायरेक्ट रितसर जाऊन बँकेत भरले. मग ह्या बाकीच्यांनी काय केलं, ह्या बाकीच्यांनी टेबला खालून दिले का, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. आणि त्या मित्रांनो आपण बघितलंय का नेमकी आता ह्या निवडणूक रोख्यांमध्ये कुणी किती पैसे राजकीय पक्षांना दान दिले.
आणि मित्रांनो, जर ही तुम्हाला माहिती चांगली वाटली असेल, व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर आपल्या आपल्या व्हिडिओला मित्रांनो लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.